नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या GR विषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. हा शासन निर्णय 31 डिसेंबर 2025 रोजी जाहीर करण्यात आला असून यामध्ये 12वीनंतर शिक्षण घेणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीकरिता 19 कोटी 20 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व गुणवंत अल्पसंख्याक विद्यार्थी Engineering, Medical, कृषी आणि इतर उच्च व व्यावसायिक अभ्यासक्रम यामध्ये शिक्षण घेत आहेत. त्यांच्यासाठी शासनाकडून शिष्यवृत्ती योजना राबवली जाते. मात्र मागील काही वर्षापासून अनेक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित होती. हीच प्रलंबित शिष्यवृत्ती देण्यासाठी हा नवा GR काढण्यात आला आहे. तर या GRचा मुख्य उद्देश पाहूया. तर या शासन निर्णयाचा मुख्य उद्देश म्हणजे 2019-20 पासून 2025-26 पर्यंत अर्ज मंजूर झालेल्या पण अजून पैसे न मिळालेल्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम देणे. तर मंजूर निधीची एकूण रक्कम पाहूया. तर या GRनुसार शासनाने एकूण 19 कोटी 20 लाख रुपये इतका मोठा निधी मंजूर केला आहे. तर हा निधी कुणाकडे दिला जाणार? तर हा निधी तीन प्रमुख विभागांना देण्यात येणार आहे. नंबर 1, तंत्र शिक्षण संचालनालय, मुंबई यांना 12,98,98,774 रुपये आणि नंबर 2, वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, मुंबई यांना 6 कोटी आणि नंबर 3, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद, पुणे यांना 21,01,226 रुपये, असे एकूण रुपये 19.20 कोटी. नंतर कोणत्या वर्षातील विद्यार्थ्यांना फायदा होणार? तर या GRचा फायदा 2019-20, 2020-21, 2021-22, 2022-23, 2023-24, 2024-25 आणि 2025-26 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांना होणार आहे. ज्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित होती त्यांना आधी पैसे दिले जातील आणि उरलेला निधी 2025-26च्या विद्यार्थ्यांसाठी वापरण्यात येईल. नंतर महत्त्वाच्या अटी व नियम पाहूया. तर हा निधी फक्त पात्र विद्यार्थ्यांसाठीच वापरला जाईल. खर्चाचा तपशील शासनाला सादर करणे बंधनकारक. वित्त विभागाच्या नियमानुसारच खर्च केला जाईल. महालेखापाल व लेखापरीक्षण नियम लागू राहतील. तर मित्रांनो, हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, हा GR अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आहे. ज्यांची शिष्यवृत्ती अनेक वर्षापासून रखडली होती त्यांना आता लवकरच पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी विद्यार्थी या योजनेत येत असेल तर ही माहिती त्यांना नक्की शेअर करा. जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.